नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत पीक नुकसान भरपाईची के वाय सी आपण कसे करायचे याची सविस्तर माहिती. मित्रांनो, जर तुम्ही सुरगाणा तालुक्यातील कोणत्याही गावातील असाल तर तुमच्या पीक नुकसानीची के वाय सी करण्यासाठी तुम्ही आपल्या Gavit Online सेंटर येथे नक्की भेट द्या. तुम्हाला नक्कीच के वाय सी ही लवकरात लवकर करून दिली जाते. कृषी सहाय्यक यांच्याकडून एक नुकसान भरपाई यादी ज्याच्यावरती पंचनामा कोड आणि पंचनामा I D अशी सविस्तर माहिती असते. त्याचबरोबर शेतकऱ्याचा गट नंबर आणि किती एरिया हा नुकसान झालेला आहे त्याची सविस्तर माहिती असलेली तुम्हाला एक्सेल फाईल ही घ्यावी लागते. त्यानंतर तुम्हाला इथं एक पंचनामा कोड दिलेले असेल, हा पंचनामा कोड तुम्हाला कॉपी करायचा आहे कोणत्याही शेतकऱ्याचा आणि त्यानंतर तुम्हाला इथं महा ऑनलाईन लॉग इन करायचं आहे. आता इथं आपण महा ऑनलाईन लॉग इन हे केलेलं आहे. त्यानंतर तो पंचनामा जो कोड आहे तो तुम्हाला इथं टाकावा लागतो. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला आधार प्रमाणीकरण या सेक्शनमध्ये यायचे आहे आणि त्यानंतर नैसर्गिक आपत्ती शेती नुकसान या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे विशिष्ट क्रमांक जो नंबर आहे म्हणजे पंचनामा नंबर आहे तो इथे तुम्हाला इथं टाकायचा आहे. पेस्ट केल्यानंतर सर्च या ऑप्शनवरती क्लिक करा. त्यानंतर शेतकऱ्याची माहिती ही बरोबर आहे की नाही हे तुम्ही सर्वात आधी तपासून पाय पाहायचं आहे. इथं शेतकऱ्याचं गावाचं नाव इथं बघायचं आहे. त्याच्यानंतर गट नंबर, त्याच्यानंतर किती क्षेत्र बाधित झालेले शेतकऱ्यांना सूचना द्यायची आहे. त्यानंतर वितरित केलेली रक्कम म्हणजे त्या शेतकऱ्याला नुकसान भरपाई म्हणून किती रक्कम मिळणार ते सुद्धा इथं दिलेलं आहे. त्यानंतर शेतकऱ्याचे आधारनुसार नाव, शेतकऱ्याचा शेवटचा आधार क्रम आधार क्रमांक इथं तीन ते चार अंक हे दिलेले आहेत. त्यानंतर कोणत्या बँकेचा अकाउंट आहे, इथं अकाउंट नंबर बरोबर असल्यास खात्री करायची आहे. आणि त्यानंतर इथं जर सर्व माहिती बरोबर असेल तर इथं नो ग्रीव्हन्स या ऑप्शनवरती सिलेक्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आणि यामध्ये जर काही चुकीचे असेल तर काय चुकीचे असेल यामध्ये ऑप्शन हे दिलेले आहेत. जसे की आता unable to authenticate agree with all म्हणजे सगळी माहिती जर चुकीची असेल तर ऑलवरती क्लिक करायचं आहे. आणि आधार फक्त चुकीचा असेल तर आधारवरती क्लिक करायचं आहे आणि के वाय सी कंप्लीट करून प्रिंट काढून परत सेतू कार्यालय मध्ये किंवा सेवक पंचायत समितीमधील जे कुणीही डेटा एंटर करत त्यांच्याकडे तुम्ही जायचे आहे. त्यानंतर डिसॲग्री विथ गट नंबर, गट नंबर चुकीचा असेल तर गट क्रमांकावरून तुम्ही इथं सिलेक्ट करून इथं तुम्हाला खाली के वाय सी प्रिंट काढून शेतकऱ्याला द्यायची आहे आणि संबंधित विभागामध्ये पाठवायचे आहे. तर मित्रांनो, या केसमध्ये आपली सर्व माहिती ही बरोबर आहे. त्यानंतर तुम्हाला इथे आधार मोबाईल नंबरचे शेवटचे चार क्रमांक जे दिसतील असतील ते दिसत असतील ते तुम्ही बघायचे आहेत. आणि त्यानंतर आधार के वाय सी ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, इथं टिक करायची आहे आणि बायोमॅट्रिक पद्धतीने तुम्हाला के वाय सी ही करायची आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला validate the U I D या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मंत्रा डिव्हाइसमध्ये लाईट लागणार आहे, त्याच्यावरती बोट हा ठेवायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुमची के वाय सी ही सक्सेसफुल झालेली आहे. त्यानंतर इथं तुम्ही बघू शकता, इथं शेतकऱ्याचे पूर्ण नाव, इथं C S C V L E त्यांचे नाव, त्यानंतर वेळ कधी आहे याची सविस्तर माहिती येथे देण्यात येते. त्यानंतर मित्रांनो तुम्ही बघायचे आहे अकाउंट नंबर जो आहे तो इथं व्यवस्थित प्रिंट होऊन आलेला आहे. त्यानंतर अकाउंट नंबर नाही आलेला, फक्त तुमचा I F C code हा आलेला आहे. त्यानंतर तुम्ही इथं खाली बघू शकता आपले आधार प्रमाणीकरण झालेले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे पीक नुकसान भरपाईची के वाय सी ही तुम्ही लवकरात लवकर करायची आहे. जेवढी लवकर तुम्ही के वाय सी कराल तेवढे लवकर तुम्हाला पैसे हे जमा होत असतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही के वाय सी करायचे आहे.